Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री यांच्यावर कायदेशीर कार्यवाही केली जावी यासाठी नांदगाव येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं नांदगाव तहसील कार्यालयावर निवेदन देण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल संपूर्ण देशात संताप, आक्रोश पसरलेला असून भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल देशाचा गृहमंत्री जर असं बेताल वक्तव्य करत असेल तर ही बाब अतिशय गंभीर स्वरूपाची आहे. ज्यांनी या देशात समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय, सामाजिक या न्यायाची मूलभूत मुलं रुजवण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य कुर्बान केलं, अशा महापुरुषाबद्दल अपमानजनक वक्तव्य करून तमाम भारतीय जनतेच्या भावना दुखावल्या असून त्यांनी त्वरित भारतीय जनतेची जाहीर माफी मागावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास समोर जावं. या घटनेचा नांदगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नांदगाव तहसील कार्यालयात दिलेल्या निवेदनाद्वारे काँग्रेस कमिटी नांदगाव शहर अध्यक्ष मनोज चोपडे, भीमसैनिक आनंदनगर युवा प्रतिष्ठान सागर अडकमोल, नांदगाव युवक काँग्रेस शहराध्यक्ष कमलेश पहारे, सुलतान लतीफ शेख, सचिन सोनवणे, आनंद जाधव, रोहित पवार, राजे सोनवणे, अजय अंभोरे, पंकज जगताप आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्तराम बागुल यांनी दिली.
जी शहा यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार, खऱ्या अर्थानं यांच्याबद्दल जी असंवैधानिक वाक्य राज्यसभेमध्ये त्यांनी जी त्यांची भूमिका मांडलेली आहे, ती खऱ्या अर्थानं नांदगाव तालुक्याच्या तमाम भीमसैनिक, आंबेडकरी जनता, नांदगाव काँग्रेस कमिटी या घटनेचा जाहीर निषेध तर करीत आहेच, पण अमित शहांनी जे बेताल वक्तव्य केलेले आहे ते तमाम भारतीय समाजाची भावना यामुळं दुखलेली तर आहेच, पण देशाचा गृहमंत्री जर असा बेताल वक्तव्य करत असेल तर त्या पद्धतीनं त्याला उत्तर कसं द्यायची ताकद ही खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजामध्ये आहेच. राज्यघटनेचा पाया हा खऱ्या अर्थानं या देशामध्ये सर्वांना समता, न्याय आणि बंधुत्व देण्याचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय अधिकार दिले आणि जर देशाचा गृहमंत्री जर आंबेडकर आंबेडकर आणि तुम्ही जर देवाची एवढी जप केला असता तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता असं वक्तव्य जर तो करत असेल तर खऱ्या अर्थानं या देशाच्या बहुजनांना मुक्तीचं तत्वज्ञान मांडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्यक्षात या देशामध्ये स्वर्गच उतरवलेला आहे. हजारो वर्षापासून आम्ही नरक यातना भोगत होतो आणि त्या नरक यातनाला छेद देण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरच हे आमचे खऱ्या अर्थानं देव आहे. आमची भूमिका अशी आहे की मोजू मोजू तरी तुझी उंची कशी, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तू देव नव्हता देवदूतही नव्हतास, तू खऱ्या अर्थानं मानवाची पूजा करणारा, मानवाला समतेची आणि मानवतेची वागणूक देणारा खरा महामानव होता. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी विनम्र अभिवादन तर करतोच, पण अमित शहानी हे जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि संबंधित प्रशासनाने या घटनेचा योग्य तो कार्यवाही करावी ही मागणी करतो व थांबतो. जय भीम.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.